अशा या मंगलमय प्रसंगी जत नगरीतले तमाम नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, त्याच पद्धतीनं इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आजचं हे ध्वजारोहण जतचे उपविभागीय अधिकारी सन्माननीय श्री अजयकुमार नष्टे साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
बोलो भारत माता की वंदे वंदे. राज्यगीत.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र.
मी मान्यवरांना विनंती करतोय की त्यांनी मानवंदना स्वीकारावी. मी मान्यवरांना विनंती करतो की कृपया त्यांनी मंडपामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया काही सत्कार आपण इथे करणार आहोत. आजच्या या प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते आपण काही सत्कार इथे करणार आहोत.
सामने देख.
मी सर्वप्रथम स्वातंत्र्य सैनिकांचा मी सत्कार करू इच्छितो. काही स्वातंत्र्य सैनिक आपल्या इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचा मी सत्कार करू इच्छितो. सर्वप्रथम श्रीमती गोकुळाबाई बाबासाहेब शिंदे इथं उपस्थित असेल, त्यांनी कृपया तो सत्कार स्वीकारायचा आहे. आणि हा सत्कार मी जत तालुक्याचे लाडके आमदार सन्माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. आदरणीय श्री गोपीचंद पडळकर साहेब, चला कोणी उपस्थित असेल तर त्यांनी तो सत्कार स्वीकारायचा आहे. श्रीमती गोकुळबाई बाबासाहेब शिंदे यानंतर ते उपस्थित नसतील तर कृपया त्यांनी त्यांचे प्रतिनिधी कोण उपस्थित त्यांनी तो सत्कार स्वीकारायचा. त्यानंतर श्रीमती यल्लाबाई करेवर लकडेवाडी, सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभ हस्ते आजचा हा सत्कार सोहळा संपन्न होते. त्यानंतर श्रीमती यमुनाबाई यशवंत यादव यानंतर श्रीमती शांताबाई उर्फ सुमिती रामचंद्र कुलकर्णी, कृपया त्यांनी उपस्थित असेल तर सत्कार स्वीकारायचा आहे. चला, त्यांचे कृपया प्रतिनिधी आहेत कुलकर्णी साहेब, यांनी तो सत्कार स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करतो. आदरणीय यलॉय करवर इथे उपस्थित झाले आहेत. खास लकडी वाढून ते दरवर्षी मोठ्या उत्साहाने ते आपल्या या कार्यक्रमात सहभागी होतात. त्यानंतर सन्माननीय कुलकर्णी. यानंतर कुलकर्णी. सन्माननीय प्रांत साहेबांना विनंती आहे की त्यांनी कृपया हा पुढील सत्कार करायचा. यानंतर काही वीर माता वीर पत्नी आपण हा सत्कार घेतोय. श्रीमती वीणा विलास पवार अचकनळी उपस्थित असेल त्यांनी कृपया सत्कार स्वीकारायचा. यानंतर श्रीमती राजश्री माळाप्पा सरगर येळदरी. त्यानंतर श्रीमती वनिता सुभाष शाळे, श्रीमती नंदा कबीर काबळे इथे उपस्थित आहेत, त्यांनी तो सत्कार स्वीकारायचा. जतचे तहसीलदार सन्माननीय प्रवीण धानुकर साहेब यांनी तो सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतोय. आदरणीय धानुकर साहेब. श्रीमती सुमन राजाराम चव्हाण डफळापूर. यानंतर श्री हरिबा खंडू सोलंकर अचकनळी, दादासो तात्यासो पाटील अचकनळी, श्रीमती नंदा चंद्रकांत तुपसौंदर्य रेवनाळ, श्रीमती अर्चना अशोक सोलंकर खिलारवाडी, श्रीमती आशाबाई तुकाराम संपाळ खलाटी, श्री समाधान जगू मलमे हिवरे, श्रीमती लक्ष्मी महादेव पवार केळवी, श्रीमती इंदुमती निकम, श्री यल्लवा सर्जे, श्रीमती अनिता पाटील, सौ पाराबाई सोलंकर, श्रीमती सुनंदा सातपुते. कृपया त्यांनी उपस्थित असेल तर तो सत्कार स्वीकारायचा आहे. तो सत्कार आदरणीय श्री थोरबोले साहेब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. ठीक आहे, धन्यवाद सर. यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी यानंतर एक खास आपण सत्कार इथे करू इच्छितो. ज्येष्ठ नागरिक संघटना यांचे श्री यशवंतराव चव्हाण इथे उपस्थित आहेत, त्यांनी तो सत्कार स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करतोय. श्री श्री यशवंतराव चव्हाण, श्री सचिन गुरव यांचा देखील आपण इथे सत्कार करतोय. ज्येष्ठ नागरिक संघटनेचे पदाधिकारी सन्माननीय श्री यशवंत चव्हाण यांचा सत्कार आपण श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या शुभ हस्ते करतोय. सन्माननीय श्री जत तहसील कार्यालयाचे कर्मचारी आदरणीय श्री सचिन गुरव साहेब यांचा देखील आपण तो सत्कार करू इच्छितो. तो तो सत्कार सन्माननीय एक उत्कृष्ट कामाबद्दल त्यांचा तो सत्कार केला जातो. एक उत्कृष्ट कर्मचारी म्हणून त्यांची तहसील कार्यालयामध्ये ओळख आहे. धन्यवाद सर, धन्यवाद सर. जत तहसील कार्यालयाच्या वतीनं इथं उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांचं मी मनपूर्वक आभार मानतो व इथं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना मी चहा पाण्यासाठी ऑफिसमध्ये आधी बोलवतो. इथं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना व अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी चहा पाण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये जमायचं.